अशी तीन मंदिरे तीन वेगवेगळ्या ठिकाणी, पण एकाच भावकथेत गुंफलेली. तुम्ही कधी पाहिले का? शेकडो वर्षापूर्वी बांधलेली ही देवस्थाने आजही एकमेकांशी न बोलता काय सांगतात? काय कथा दडली आहे या तलावाजवळ? डोंगरांचा देव कोणाची वाट पाहतोय? आज या तीन देवस्थानामध्ये दडलेलं नात्यांचं रहस्य उलगडायला आपण पारगावच्या या दर्गोबाच्या मंदिराला भेट देऊया.
देवळाच्या कथा, नात्यांचा त्याग आणि भक्तीतील एक शक्ती या तिघांची सांगड आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पारेगावच्या डोंगरामध्ये असलेलं हे प्राचीन देवस्थान आज आपण बघणार आहे. पती पत्नी, बहीण भाऊ यांच्या नात्यातील भाव उलगडतं का हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. भक्त बायप्पाने असा कोणता निर्णय घेतला, काळभैरव दर्गोबा म्हणून इथे का राहिले आणि इथे असणाऱ्या या तिन्ही देवळाचं रहस्य काय, या व्हिडिओमध्ये आज त्याचा उलगडा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगली जिल्ह्यात असणारं हे एक सुंदर ठिकाण. त्या ठिकाणाचं आज माहिती घेणार आहे. ते कुठं आहे ठिकाण, या सगळ्या गोष्टीचा आज उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करूया. तर चला मग आपल्या या आडवाटेच्या भटकंतीला आपण सुरुवात करूया.
डोंगराची शांतता, तलावाच्या काठावर वाहणारा मंद वारा. पारेगावच्या डोंगरात एक जागृत प्राचीन देवसंस्कृती उभी आहे. विटापासून बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर शांत टेकडीच्या कुशीत वसलेलं हे मंदिर. गावापासून पुढं आलं की सर्वात आधी नजरेत भरतो तो शांत निर्मळ तलाव आणि त्या तलावाच्या काठी उभे असलेलं चिलाईबाईचं प्राचीन मंदिर. मंदिराजवळ पोहोचतात सर्वात आधी दर्शन होतं भव्य सुंदर नंदीचं. त्याच्या शेजारी उभे आहे दीपमाळ आणि आजच्या काळात जांभ्या दगडात रेखीव कमान जणू एखाद्या राजवाड्याचा दरवाजाच. कमान पार केली की पुढे उभं राहतं एक सुंदर दगडी मंदिर. जुन्या काळात घडवलेलं हे हेमाडपंथी शैलीतील.
मित्रांनो, तर आता आपण पोचलोय ज्या ठिकाणी आपण जाणार आहे ते विटापासून जवळ असलेलं पारेगावात असणारं हे दर्गोबा चिलाबाईचं हे मंदिर. तर या ठिकाणी खूप सुंदर परिसर आहे. येता येता बघितलं छान असा मागं तलाव आहे, त्याचबरोबर हे सुंदर मंदिर बघायला मिळते, त्याचबरोबर डोंगरावरही हे मंदिर आहे. या सगळ्या परिसर आपण आज बघणार आहे. तर आता आपण आज जाऊया, प्रथमतः या मंदिराचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर बाकीचा आजूबाजूचा प्रदेश, त्याचबरोबर वरती जे मंदिर आहे तेही बघायचं. तर चला मग या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
मंदिराच्या सुरुवातीला एक छोटं गणपतीचं मंदिर आहे, तर मुख्य मंदिराच्या सभोवती लहान मोठी आणखी काही दगडी मंदिरे आहेत. इथे मेघडंबरीमध्ये शिवलिंग, नंदी, अश्व अजून काही दगडी शिळा पाहायला मिळतात.
मित्रांनो, सुरुवातीला इथं आलं ना तर इथं असं समोर तलाव बघायला मिळतो. शांत वातावरण आहे, अगदी पाण्याचा खळखळणारा आवाज आणि इथे सुंदर शांत ठिकाण बघायला एक वेगळंच मजा आहे. आता इथं बसलो आपण, मंदिरात जाणारच आहे, पण त्या अगोदर म्हणजे इथं जरा तलावाचं हे सौंदर्य पाहून मग आत जावं.
चला आता आपण मंदिरात जाऊया. आतून मंदिर कसे आहे ते पाहून घेऊया. मंदिराच्या आत पाऊल टाकलं की एक सकारात्मक ऊर्जा जणू आपल्या शरीरात प्रवेश करते असंच वाटतं. दगडी खांबावर उभारलेलं मंदिर सुंदर आहे. खांबावर काही चित्र कोरलेले दिसतात. तुम्हाला याबद्दल माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही आहे काळ्या पाषाणातील चिलाबाईची देवीची सुंदर, शांत आणि जागृत मूर्ती. चिलाबाई म्हणजेच दर्गोबा देवाची बहीण.
तर हे होतं चिलाबाई देवीचं मंदिर. आता इथला आसपासचा परिसर बघितला आपण, थोडीफार माहिती होती मी ती सांगितली. आता इथून जायचं आपण दर्गोबा देवस्थानला. ते इथून वरती चढून जायचं, साधारण तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत. मस्त असं झाड इथून वरती त्या ठिकाणी जायचं आहे. मित्र हो, मंदिराचं दर्शन झालं आता आपल्याला. आणि आता इथूनच आजूबाजू परिसर बघता तुम्ही, हे बंधारा दिसतोय बघा इथं. आणि इथं असं तलाव आहे, त्या तलावावर बहुतेक काही नाही, तिथं बोटी दिसतात काही बघा. ते बोटीवर तिथं बहुतेक मला असं वाटतंय तिथे बोटिंगची पण सुविधा असू शकते. आणि असं छान मस्त असा सुंदर परिसर दिसतो, खूप छान वाटतंय. आणि महत्त्वाची वर्दळ कमी आहे. आज आम्ही थोडंसं आउट डेला आलो आहे, त्यामुळं गर्दी आपल्याला कमी दिसते इथे. खूप छान असा परिसर वाटतोय मस्त. हे बघा की छान असं तलाव आहे मागं, तिथे जायचं आहे आपण बघा ह्या साईडला ते दिसते का मागं, तिथे जाऊया आपण, गाडी जाते तिथून आपण ड्रोन वगैरे उडवता येते का पाहूया. आता आपण जाऊया पटापटा वरती आणि वरून कसा परिसर दिसतोय ते पाहूया. चला.
आता आपण चिलाबाई देवीच्या मंदिरापासून पुढे निघालो. समोर जो डोंगरात दिसतो ते आहे दर्गोबाचे मंदिर. समोर ही कमान लागते, त्यावर दर्गोबा, चिलाबाई आणि मिताबाई याची चित्र काढली होती. कमानाच्या बाजूला दीपमाळा आणि छोटंसं शिवमंदिर आहे. दर्गोबा मंदिराकडे जाण्यासाठी तीनशे ते चारशे पायऱ्या असाव्यात.
तर मित्रांनो, आता आपण हा डोंगर चढायला सुरुवात केली आहे. चांगला पायरी मार्ग आहे. म्हणजे आता मी वाचतोय खाली फरशीवर काय काय जणांची नाव आहेत. तर हे हो आत्ताच्या काळात जे बनवलेलं आहे, आपल्याला पायरी मार्ग दिसतोय. खूप छान वाटतंय, शांत वाटतंय आणि खूप दिवसानं बाहेर फिरायला आलो आहे, त्यामुळं खूप छान वाटतंय. आणि असं शांत आणि निसर्गरम्य हा परिसर आहे. आता जाऊया वर, एक मला वाटतं पंधरा ते वीस मिनटात आपण पोहोचू वर आणि तिथून आतमध्ये काय काय ते पाहूया. तर बऱ्याच गोष्टी मी ऐकल्यात या इथल्या ठिकाणाच्या, तर त्या काय मी सांगत सांगत जाईन, तशा तुम्ही पाहत पाहत जा. जाऊया वर, चला. चला तर असा आपला हा पायरीचा प्रवास सुरू झाला आहे. आणि आज मी एकटा नाही, कल्पेश पण आहे, माझा बिट्टू भाऊ, तो तिथे शूट करत येतोय, त्याचबरोबर मीही शूट करत जातोय. पायरी काही पायऱ्या चढल्यानंतर घनदाट झाडीतून जाणारा हा रस्ता पाहायला मिळतोय आणि दोन मिनटं थांबले, पक्ष्यांचा आवाज आणि शांतता, समाधान वाटतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी मी फिरायला आलो की नाही, खरं आता रिलॅक्स फील होते. एक दीड महिना झाला मी फिरायला गेलो नव्हतो आणि आता फिरायला जातोय. तसं पहिलंच हे ठिकाण विट्यापासून जवळ असणारं हे नैसर्गिक ठिकाण आज आपण बघणार आहे. तर मित्रांनो, पारेगावात आलं ना तर पारेगावात हे मुख्यतः तीन मंदिर आहेत. एक दर्गोबाचं, चिलाबाई आणि मिताबाई, हे तीन मंदिर आहे. आता त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगत सांगत जाणार आहे.
दाट झाडांमधून जाणारी ही वाट, पक्ष्यांचा आवाज आणि आजूबाजूची शांतता, खरंच मनाला शांत करणारे वातावरण होते.
तीनशे ते चारशे पायऱ्या चढून आपण आल्यावर या दर्गोबा म्हणजे महाकाळेश्वर या ठिकाणी पोचतोय. मित्रांनो, आता आपल्याला दगडी कमान आपल्याला नजरेस पडलं तर ह्या बांधकामावरनं साधारण हे जुन्या काळचं बांधकाम आहे हे अगदी स्पष्ट होतंय आणि सुंदर असा बांधकाम अजूनही शाबूत आहे. तर आपण पोचलो या ठिकाणी. खूप छान असं वाट आहे, म्हणजे आता उन्हाची झळ बसतच नाही, कारण पूर्ण दोन्ही साईडला झाडे आहेत आणि त्या झाडीतून हा मार्ग आहे. तर आता जाऊया आपण वर, महाकाळेश्वरचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर खाली उतरून आपण मिताबाईचंही दर्शन घ्यायचं आहे. तर चला, जय महाकाळेश्वर.
पायऱ्या चढल्यावर एक भव्य प्रवेशद्वार लागते. इतकं जुनं असूनही अजूनही भक्कमपणे उभे आहे.
हे प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळतं, खूप छान अजून चांगल्या स्थितीमध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. असं छान कमान आहे, बसायला देवळं आहेत आणि इथूनच असा मार्ग वरती गेलाय, तर खूप सुंदर आहे. आता आता आपण आत जाऊया आणि त्या गुहेमध्ये प्रवेश करूया.
प्रवेशद्वाराच्या पहिल्या पायरीवर चंद्रशिळा आणि कीर्तिमुख आहेत. वर चढून गेल्यावर खाली दिसणाऱ्या मंदिर आणि तलावाचे अप्रतिम सुंदर दृश्य आपल्यासमोर येते.
मित्रांनो, तर या ठिकाणी आपण पोचलोय आणि यावरती वरती पोचल्यावर हे बघा, खाली हा विहंगम नजारा बघायला मिळतोय. हे समोर आहे दर्गोबाचं देवस्थान, तिथून आपल्याला आत जायचं, पायरी मार्ग आहे आणि हे पूर्ण बांधकाम केलेलं दिसतंय. बरेच अजून छोटे खाणी इथं मंदिर बघायला मिळतात. या साईडला हे एक मंदिर आहे, त्याचबरोबर इथे एक मंदिर आहे, तसंच इथं नंदी आहे आणि त्याचबरोबर एक पायवाट गेली ती बघूया आपण तिथं कुठं जाता येते का. आणि इथून वरती आलेला सगळा दम लागलेला दम पूर्ण नाहीसा होतो.
मंदिरासमोर मेघडंबरीमध्ये नंदी आहे. सभा मंडपात जाण्यासाठी सात पायऱ्या आहेत. सात थराच्या चौथऱ्यासारखी छान रचना आहे. गर्भगृह देवकोष्टकाच्या आकारात आहे. आत डोंगराची कपार दिसते. स्थानिक सांगतात की ही दर्गोबाची पाट आहे.
रोज असतं इथं मंदिर? किती वाजता बंद होतं काय?
मंदिर मला वाटतं आमच्या आता ही पाचवी सातवी आठवी दिवे असेल.
होय, म्हणजे रातभर मंदिर चालू असतं का परत बंद असतं?
होय, चालू असतं.
आणि जत्रा बित्रा कधी असते काय?
यात्रा आपली एप्रिल महिन्यात चैती पौर्णिमा असते का नाही, पौर्णिमा झाल्यावर पाचव्या सहाव्या दिवशी लग्न असते ते मुळावर.
हम्म. होय, म्हणजे इथं चिलाबाईचं मंदिर, हे दर्गोबा आणि हां,
हे दर्गोबा, खाली चिलाबाई आणि तिकडे पड्याला आहे ती मिठाबाई.
आता ही जी कमान बांधली आहे ती कधी बांधली? आत्ता बांधले का काही?
कुठले?
ती आत्ता आत ती मोठं कमान बांधलं, दरवाजा तो पहिलाच आहे का आत्ता बांधला?
नाही नाही, ते पहिला दगडी होता.
हां, नंतर बांधकाम केले का त्याच्यावर?
हम्म. नाही, ते काढून पुन्हा रोशनी बांधलं.
होय. ही मंदिर जुनीच आहेत का सगळी?
हम्म. आपली म मंदिरं सगळी आहेत ती सगळी पाषाणची दगडी मैदान.
दगडी मंदिर. दर्गोबा म्हणजे काय शंकराचं स्थान का?
बारा ज्योतिर्लिंगातलं महाकालेश्वर.
होय.
इथे एक सुंदर आख्यायिका आहे. या गावात रायप्पा कासार नावाचा भक्त राहत होता. तो दरवर्षी उज्जैनला जाऊन काळभैरवाचं दर्शन घ्यायचा. जसं वय वाढलं, चालणं फिरणं कमी झालं, त्याने देवाला विनवणी केली, माझ्या गावात ये, माझ्या जवळ राहा. देवानं तसं मान्य देखील केलं, पण एक अट ठेवली, तुझ्या मुलाच्या रक्ताचा टिळा मला लावायचा. बायप्पाने देवावर विश्वास ठेवून तसं केलं आणि देव इथेच थांबला. देव बायप्पाच्या भक्तीवर खुश झाले आणि मुलगा परत जिवंत केला. तेव्हापासून काळभैरव देव इथे दर्गोबा म्हणून ओळखले जाऊ लागले. दर्गोबाचे दर्शन घेऊन आम्ही आता मिताबाई देवीच्या मंदिराकडे निघालो. हे मंदिर दोन्ही मंदिरापासून लांब आहे, अशा शांत आणि तलावाच्या कडेला. आता या मंदिराचा जीर्णोद्धार करून ते सुबक मंदिर बनवलं आहे.
मित्रांनो, तर आता आपण चिलाबाईचं देवीचं मंदिर बघितलं, त्याचबरोबर दर्गोबाचं देवस्थान बघितलं. आता तिसरं जे मंदिर आलं ते आहे हे मिताबाईचं मंदिर. तर या मिताबाईच्या मंदिरामध्ये जाऊ, गाभाऱ्याचं आहे त्याचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर इथला प्रवास आपला संपू. तर ही जाण्यासाठी येण्यासाठी इथं वाट आहे, ते या बाजूनं चांगला डांबरी रस्ता आहे, ते या मंदिरापर्यंत येते. आणि इथंही चांगला जीर्णोद्धार केला मंदिराचा आणि इथे जास्त कोण नसतं. हे पण सुंदर ठिकाण आहे, तळ्याकाठी असणार आहे हे सुंदर ठिकाण. आता पाहूया, चला.
लोककथेनुसार मिताबाई ही दर्गोबाची पत्नी मानली जाते, म्हणून इथे येऊन तिचं दर्शन घेतलं तर यात्रा पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
आता आपण आलोय, सगळी मंदिरं पाहिली आणि आपण आलो या डॅमवर. म्हणजे डॅम म्हणता येईल नाही, बंधारा आहे, तलाव आहे दर्गोबाचा. त्या तलावावर अशी पायवाट आहे आणि इथून जो नजारा बघायला मिळतो ना मित्रांनो, खरं सांगतोय अप्रतिम आहे. सोबत सूर्यास्त होतोय, मस्त असं गोल्डन लाईट पडल्या आणि समोर आपल्याला तिन्ही मंदिराचं खूप सुंदर आपल्याला दर्शन होतंय. बघा की काय भारी वाटतं माहिती आहे का.
मंदिर पाहून आम्ही तलावाच्या बंधाऱ्यावर गेलो. तिथला शांत संध्याकाळचा नजारा, सूर्यास्ताची लालसर छटा आणि भोवतालचं हे सुंदर वातावरण एकदम मंत्रमुग्ध करणारं होतं.
हे होतं पारे गावातील एक सुंदर मंदिर, आज तुमच्यासमोर घेऊन आलो. मित्रांनो, खूप दिवसापासून मी विट्याला जाऊन हे मंदिर एक्सप्लोअर करायचा असा विचार होता आणि हे व्हिडिओ तुमच्यासमोर आणायचं होतं आणि हे ठिकाण एक्सप्लोअर करून झालं. थोडंसं आडवाटेवरचं हे ठिकाण कधी कोणाला माहीत नसलेलं, तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. शांतता तर इथं काय विषयच नाही, एक नंबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निसर्गाचं सुंदर रूप इथं भरभरून आहे. आध्यात्मिक, नैसर्गिक, सांस्कृतिक याचा तिन्हीच सांगड या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण हे ठिकाण एक्सप्लोअर करून झाले. तुम्हाला हे ठिकाण कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी असेच आडवाटेची भटकंती तुमच्यासमोर घेऊन येतो. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि अशी सुंदर ठिकाणं तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा, जेणेकरून असली सुंदर ठिकाणं तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय maharashtra, जय दर्गोबा.